नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, navi mumbai महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी महत्त्वाची सूचना आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस गट क आणि ड या संवर्गातील एकूण सात सहाशे अडुसष्ट पदांची ही भरती निघाली होती. त्याबद्दल आपण सर्वांनी फॉर्म देखील भरले आहेत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस या चार दिवसाच्या कालावधीमध्ये हा पेपर होणार आहे navi mumbai महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस. तर आजची अपडेट अशी आहे की या परीक्षेचे जे पण आपलं hall ticket आहेत ते उपलब्ध झालेले आहेत. आपण hall ticket कशा पद्धतीने बघू शकतो आणि आपण महत्त्वाचं लक्षात ठेवा, आपला पेपर तुम्ही आता कोणत्या पदासाठी फॉर्म भरलेला आहे त्या संबंधी काय करायचं आहे, आपलं पेपर कधी आहे लक्षात ठेवा, कारण की वेगवेगळ्या पदाचे पेपर वेगवेगळ्या दिवशी आहेत. सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस या चार दिवस पेपर आहेत. मग आपलं hall ticket लवकरात लवकर डाउनलोड करून घ्या, त्यामध्ये चेक करा आपला पेपर कुठे आहे, कधी आहे, हे सर्वांनी चेक करून घ्यायचं आहे. तुम्हाला त्यासाठी जर बघितलं एक लिंक आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर, आपण ती लिंक टाकलेली आहे. तुम्हाला ह्या पद्धतीने हे लिंक पाठवलेली आहे, त्या लिंकवर क्लिक केलं की असं तुम्हाला एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला आपलं रजिस्ट्रेशन नंबर असेल, पासवर्ड असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपलं लॉग इन करायचं आहे आणि hall ticket डाउनलोड करून घ्यायचं आहे. क्लिअर आहे? अजून एक महत्त्वाची सूचना तुम्हा सर्वांसाठी आहे की उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट या परीक्षेसाठी एक मॅरेथॉन सिरीज एकदम फ्रीमध्ये चालू करत आहे. तर मॅरेथॉन सिरीज म्हणजे काय, तर दररोज बारा, चौदा आणि पंधरा या तीन दिवशी आपण पाच पाच तासांचे लेक्चर घेणार आहोत. जे लेक्चर परीक्षेसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचे असतील त्यामध्ये सर्व विषय तुमचे कव्हर केल्याचा करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. हे सेशन बारा, चौदा, पंधरा या ते तीन दिवशी असणार आहेत आणि यूट्यूबवर सर्व सेशन होतील, हे पूर्णपणे सर्वांसाठी फ्री असणार आहेत. आलं लक्षामध्ये? तर सर्वांनी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपला पेपर सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस या चार दिवशी आहे. hall ticket आलेले आहेत, hall ticket सर्वांनी लवकरात लवकर डाउनलोड करून घ्यायचे आहेत. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. सरळ सेवेचे जे पण महत्त्वाचे पेपर होतात त्यासंबंधी महत्त्वाचे अपडेट असतील आपण कायम देत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करायची असेल आगामी सरळ सेवा भरतीसाठी नक्की एकदा आपल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्ही उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करू शकता, त्यावर फ्री डेमो लेक्चर आहेत, ते लेक्चर एकदा बघू शकता. यूट्यूबवर सुद्धा आपले बरेचसे फ्री डेमो लेक्चर आहेत, ते बघा आणि त्यानंतर नक्की बॅच जॉईन करा. विसरू नका, बारा, चौदा आणि पंधरा तारखेला आपण यावर महत्त्वाचे फ्री मॅरेथॉन सेशन घेणार आहोत. सर्व विषय कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात.
महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करूयात. भेटूयात बारा, चौदा आणि पंधरा तारखेला. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.